नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर व्हिडिओ घेऊन आलो आहे. तो म्हणजे आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. आज ऐंशी टक्के लोकांकडे शेती आहेत. ज्यांच्याकडे शेती नसेल त्यांच्याकडे आपल्या मेहनतीने घेतलेलं घर, प्लॉट काही ना काही असतील आणि ते सर्व एक संपत्तीचं एक एक माहिती आपल्याला असावं, आपली संपत्ती आपल्याला ज्ञात असावं, त्यासाठी आपण एक महत्त्वाचा रेकॉर्ड म्हणजे सातबारा. ते सातबारा आपण आपल्या मोबाईलवर पाहता येते. कसं होते मित्रांनो, बऱ्याचदा आपण आपल्या सातबाऱ्यासाठी आपण तलाठी साहेबाकडे जात असतो, आपल्याला वेळ मिळत नसते किंवा साहेबांचं व्यस्त असल्यामुळे काही आपण वेळोवेळी जाऊ शकत नाही. परंतु आपल्या प्रॉपर्टीवर आपलं लक्ष असावं यासाठी सातबारा नेहमी तपासून पाहणे आवश्यक आहे. काय होते असं आहे की आमच्या शेजारचं एक शहर आहे वणी शहर, तिथे एका मेहनतीने घेतलेल्या एका प्लॉटचं परस्पर विक्री लोकांनी करूनही टाकली आणि खऱ्या मालकाला माहितीसुद्धा नव्हती की आपला जो प्लॉट आहे हे कुणीतरी आपल्याला विकून टाकला आहे. आणि मग ते आता ते दोघंही कोर्टात जात आहे. तो नवीन घेणाऱ्यालाही माहीत नाही, यांनी स्वतःचा सातबारा दाखवून परस्पर विक्रीही करून टाकली आणि यात दोन्ही पार्टी आता फसले आहेत. खरा मालक आहे तोही आज कोर्टाच्या पायऱ्या झिजवत आहेत आणि ज्यांनी पैसे देऊन प्रॉपर्टी घेतली आहे तोही आज अडचणीत आहे की त्यांचे पैसे गेले पण त्यांची प्रॉपर्टी त्यांना मिळत नाही. आता कोर्टाचा निकाल कधी लागेल काय लागेल माहीत नाही. त्यामुळे आपल्या प्रॉपर्टीवर, आपल्या सातबारावर आपलं लक्ष असणं वेळोवेळी आवश्यक आहे. आणि त्यामुळे आपण आपल्या मोबाईलवर, सगळ्यात महत्त्वाचं आनंदाची बाब अशी की मोबाईलवर आपण आपला सातबारा नेहमी तपासून पाहू शकतो. तर चला मित्रांनो, आज आपण मोबाईलमध्ये घरी बसल्या बसल्या आपला सातबारा आपण तपासून कसा पाहूया याचं एक उत्तर नमुना आपल्या तुमच्यासमोर तुमच्यासमोर मी दाखवत आहे. तर तर चला मित्रांनो, आता आपण आपल्या मोबाईलवर आपला सातबारा आपण कसं पाहावं हे स्टार्ट करूया. तर सर्वप्रथम आपण गुगलवर जाऊया. गुगलवर आल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपण महाभूलेख असं टाईप करूया. ती स्पेलिंग आपण पाहून घ्या, M A H A B H U L E K H असं महाभूलेख टाईप केल्यानंतर इथे इथे एक सातबारा असं आपल्याला ऑप्शन दिसेल. या सातबाऱ्यावर आपण क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडा वेळ घेईन आणि लगेच आपल्याला एक आपल्या विभागाची एक साईट येईल. ही महाभूलेख ही आपल्या महाराष्ट्र शासनाची अधिकृत साईट आहेत. तुम्ही या पेजला असं पेज आल्यानंतर इथं तुम्ही झूम करून घ्या थोडं आणि तुम्हाला इथे तुमचा विभाग दिसेल. आता माझा विभाग मी अमरावती असल्यामुळे मी याला अमरावती अमरावतीच ठेवतो. आपला जो पण विभाग असेल महाराष्ट्रातला तो विभाग आपण इथं सिलेक्ट करून घ्या आणि गोला टच करा. गो झाल्यानंतर तुमची इथं माहिती अपलोड होत आहेत. इथे तुम्हाला असा पेज तुम्हाला दिसेल आणि असं आल्यानंतर अमरावती विभाग सातबारा आठ अशा प्रकारची आपल्याला मालमत्ता दिसू शकेल. त्यानंतर आपल्याला इथे आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा मी माझा जिल्हा निवडतो यवतमाळ. यवतमाळ जिल्हा निवडल्यानंतर इथे तालुका पण निवडायचा आहे. मग तालुका निवडतोय मी, माझा जो तालुका आहे हा यवतमाळ आहे, तो मी इथे निवडला आहे. आता इथे गाव पण निवडायचं आहे. आपला गाव आपण निवडूया. आमचा आता इथला गाव आहे वडगाव. मग व वर खाली खाली येऊ आणि हा वडगाव रोड इथे मला दिसला आहे आपला गाव. तुम्ही आपापल्या परीने आपापला गाव इथे निवडू शकता. आणि आज आपण सर्वे नंबरवरून, गट नंबरवरून आपला सातबारा पाहणार आहोत. त्यामुळे आपण सर्वे नंबरवर इथे क्लिक करूया. इथे सर्वे नंबरवर क्लिक केल्यानंतर इथे सर्वे नंबर आपल्याला टाकायचा आहे. तर सर्वे नंबर मी टाकतोय. जे आपल्या सात जुना एखादा सातबारा किंवा काही असेल आपल्याकडे तर तिथे सर्वे नंबर, गट क्रमांक किंवा उपविभाग असं लिहून असतात. मी इथे पंच्याहत्तर टाकला, सुरुवातीचेच आकडे घ्यायचे, पंच्याहत्तर घेतला आहे आणि इथे शोधावर आपण क्लिक करूया. त्यानंतर लगेच आपल्याला थोडी थोड्या वेळानं इथे आपल्याला लगेच सर्वे नंबर, गट नंबर असं निवडा म्हणून येत आहे. आपण त्याला जर आपण क्लिक केलो तर मग ते पंच्याहत्तर जे मी टाकलं होतं त्या पंच्याहत्तरच्या समोर काही ऑब्लिक आणि अंक असतात, ती आपल्याला इथे याद्वारे निवडावं लागेल. माझा ऑब्लिक अंक आहे पंच्याहत्तर ऑब्लिक एक ऑब्लिक तीन आहे. मी तो त्या पद्धतीने पाहून घेईन. पंच्याहत्तर ऑब्लिक एक ऑब्लिक इथे पंच्याहत्तर ऑब्लिक दोन आला आहे. खाली येऊ आपण, इथे दिसलं मला पंच्याहत्तर ऑब्लिक एक ऑब्लिक तीन. पाहिल्यानंतर इथे पुन्हा भाषा निवडा वगैरे मराठी आहेच, तिथे आपण काही करू नये. आणि आपला इथे एक मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो आधारशी लिंक असेल तो मोबाईल नंबर टाका. आणि मी माझा मोबाईल नंबर इथे टाकतो आहे. माझा मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं खाली तुम्हाला सातबारा पहा येतं आहे, त्याला क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला शेवटलं एक कार्य करायचं आहे, ते म्हणजे इथे कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकूया. इथे कॅप्चा कोड कॅपिटल अल्फाबेट्समध्ये असतात, आपण टाकूया L H P T X, L H P T. हा जो कॅप्चा कोड थोडा काळजीपूर्वक आपण टाकून घेऊ, कारण इथे चुकलं तर मग ते पुन्हा वापस आपल्याला जावं लागेल. आणि नंतर आपण व्हेरीफाय कॅप्चा टू व्ह्यू याला क्लिक करणार आहोत. याला क्लिक केल्यानंतर पहा मित्रांनो, आपल्यासमोर आपला सातबारा इथे आलेला आहे. इथे माझा सातबारा आलेला आहे. तुम्ही इथे पूर्ण सातबारा पाहून काही इथे कमी जास्त, काही फेरफार प्रलंबित, काही आपल्या नावामध्ये चुका किंवा आपल्या कोणत्या तरी एखाद्या आकार इकारमध्ये किंवा आपल्यासोबत काही काही अपप्रकार घडला आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आपण इथं तपासून पाहू शकतो. आणि जर वाटलं असेल तर स्क्रीनशॉटही काढू शकतो आणि शेअरची पद्धत आहे, इथून आपण शेअर पण करू शकतो. तर अशा पद्धतीने हे आपण एका प्लॉटचं पाहिलं आहे. याच पद्धतीने आपण एखाद्या शेती वगैरे असेल आपल्याकडे, त्या शेतीचा आपण सातबारा कसा पाहूया ते आपण पुन्हा एकदा प्रयत्न करू. <clears throat> सुरुवातीपासून घेऊया. सुरुवातीला गुगलमध्ये जाऊ. गुगलमधून पुन्हा एकदा सर्च बॉक्समध्ये महाभूलेख आहेच, इथे सातबारा घेऊ. आता थोडा वेगात घेतो मी, कारण एक प्रक्रिया आपण आरामशीर घेतला. तुम्हाला काही अडचण वाटत असल्यास व्हिडिओ थांबवा आणि पुन्हा ती प्रक्रिया करून पहा. अशीच माहिती तुम्हाला जर आवडत असेल तर चॅनलला लाईक करून साईब सबस्क्राईब करा, जेणेकरून हीच अत्यंत महत्त्वाची अशी माहिती मी तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचवत राहील. तर इथे सातबाराला मी क्लिक केलं आणि थोड्या वेळानं आपल्याला इथे ही माहिती येईल. थोडं पाहूया. साईट कधी कधी असं जाम होत होते तर इरर दाखवतो. पहा आला आहे. पुन्हा आता आपण सरळ सरळ वेगात जाऊया. ज्याप्रमाणे आपण आधी पाहिलं त्याचप्रमाणे इथे विभाग निवडला आहे आपला, अमरावती विभाग आहेच. गोवर क्लिक केलं आहे. गोवर क्लिक केल्यानंतर इथे सातबारावर क्लिक करून आपला जिल्हा निवडायचा आहे. माझा जिल्हा यवतमाळ आहे. तालुका निवडायचा आहे. मी माझा जो तालुका आहे मी तालुका निवडतो आहे. त्यानंतर नेर तालुका निवडल्यानंतर नेर हा जो गाव आहे तर नेरमध्ये कोणतं गाव आहे, आपल्या कोणत्या गावाचं शिवार आहे ते आपण पाहूया. मी इथे मी माझं दहीफळ गाव आहे, मी दहीफळ निवडतो आहे. दमध्ये पाहू, दहीफळ, इथे दहीफळ आला आहे. इथे महत्त्वाचं म्हणजे सर्वे नंबर आपल्याला असावं, जेणेकरून ही प्रक्रिया अतिशय सोपी जाईल. नावानुसारही आपल्याला शोधता येईल, परंतु ते नाव मराठी नाव आणि इंग्रजी नावामध्ये मॅच होण्यासाठी बरंच थोडी किचकट प्रक्रिया असते. त्यापेक्षा एखादा जुना आपल्याकडे सातबारा असेल किंवा काही माहिती असेल एखाद्या रजिस्टरमध्ये नोंद करून ठेवावं, जेणेकरून साधे गट नंबरवरून सर्वे नंबरवरून हे अत्यंत सोपं जातं. माझं चौदावर क्लिक केलं तर आपण इथे शोधामध्ये घेऊ दोनशे चौदा. पहा मित्रांनो, इथे मी माझा मोबाईल नंबर टाकतोय. मोबाईल नंबर टाकल्यानंतर मोबाईल नंबर नंबर टाकल्यानंतर इथे सातबारा पहा म्हणून आहे, आपण तिथे क्लिक करूया आणि इथे तुम्हाला पुन्हा एकदा कॅप्चा जर टाकला आपण तर आपल्याला माहिती मिळेल. कॅपिटलमध्ये आहे के जे बी जी एस. अशा प्रकारे आपण कॅप्चा टाकल्यानंतर क्लिक करूया. क्लिक करूया. पहा मित्रांनो, ती शेतीची पण सर्व माहिती इथे आली आहे. आपण पूर्ण माहिती वगैरे इथं वाचू शकता आणि काही आपले कार्य असल्यास ते होईल, परंतु प्रशासकीय कार्य, खरेदी विक्रीचे कार्य यासाठी तलाठ्याचा किंवा ऑनलाईन सेतूतून मिळालेला सातबारा महत्त्वाचा असतो. हे आपल्याला माहिती असावं म्हणून घरबसल्या माहिती मिळावं यासाठी हा अतिशय सरकारमान्य पद्धतीने आपल्याला सात हा माहिती आपल्याला इथे मिळत आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती, अत्यंत महत्त्वपूर्ण आहे की नाही याबद्दल कमेंटमध्ये कळवा आणि आवडल्यास लाईक करा, आपल्या गरजू मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुन्हा एकदा नमस्कार, जय महाराष्ट्र.